कुपवाडमध्ये एकाचा धारदार शस्त्रानं वार करून खून, मारेकरी फरार. कुपवाड एमआयडीसी पोलिसांचा तपास सुरू. कुपवाड शहरातील रामकृष्ण नगरमधील स्वामी समर्थ मंदिराजवळ अमोल रावसाहेब रायते, वयवर्ष बत्तीस, राहणार रामकृष्ण नगर या युवकाचा खून करण्यात आल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर आपल्या पथकासह तात्काळ दाखल झाले. काल रात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तीनं त्याच्या डोक्यात धारदार शस्त्रानं डोक्यात वार करून निर्घृण खून केलाय. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. त्याचबरोबर मिरजेचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनीही घटनास्थळी भेट देऊन पोलिसांना पुढील तपासाच्या सूचना केल्या. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवला आहे. दरम्यान खून करून मारेकरी फरार झाले असून त्यांचा शोध सुरू असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी दिली आहे.